ओबीसी महासभेच्या पार्श्वभूमीवर शहरातून निघाली बाईक रॅली. वर्ध्याच्या लोक महाविद्यालयात आज ओबीसी एल्गार महासभा पार पडणार आहे. सकल ओबीसी समाजाचे आरक्षण वाचवण्यासाठी हा एल्गार असून याच पार्श्वभूमीवर आज ओबीसी बांधवांनी बाईक रॅली काढून जनजागृती केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव भगिनी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. यावेळी जय ओबीसीची नारेबाजी सुद्धा करण्यात आली. विदर्भात पहिल्यांदा ही सभा होते.
या महासभेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात, आमच्या जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये जागृती व्हावी हा आमचा मुख्य उद्देश होता आणि ती आम्ही ती करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आमचं मत एवढंच आहे की ओबीसीना जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते त्यांच्या प्रमाणात तसंही पन्नास टक्के आहे. महाराष्ट्रात जेव्हा मराठा मोर्चा निघाले तेव्हा मराठा मोर्चा यशस्वी करण्याकरिता मोठ्या प्रमाणात आम्ही सहभाग घेतला. मराठ्यांच्या आरक्षणाला आमचं नेहमीच समर्थन आहे. फक्त मराठ्यांचं आरक्षण हे ओबीसी मधून देण्यात येऊ नये, कारण ओबीसींना आधीच तुटपुंज जे आरक्षण आहे त्यात जर इतर कोणत्या जाती समाविष्ट केल्या तर जे ओबीसी आहे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होईल. म्हणून आमची एवढीच म्हणणं आहे की ओबीसीतून इतर कोणत्याही जाती सहभागी करू नये आणि मराठ्यांना त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, याकरिता आमचा हा लढा आहे.
अ, आम्हाला ओबीसींना आमच्या आरक्षणाचा बचाव करायचा आहे. आम्ही ओबीसी संख्येने अ, लाखोंच्या संख्येत आहोत आणि आमच्या आरक्षणाचा बचाव केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हेच आजच्या दिवशी मी सांगू इच्छिते. जय ओबीसी. ओबीसींच्या आरक्षणाचा बचाव करताना मराठा समाजावर अन्याय व्हावा असं मुळीच वाटत नाही. त्यांचाही विचार केला जावा, परंतु आमच्या ओबीसीच्या तोंडाचा घास मराठ्यांनी हिसकू नये एवढीच आग्रहाची विनंती आहे.